शेतकऱ्याचा पीक विमा मंजूर झाला आहे तेव्हापासून शेतकरी त्या पीक विम्याची आतुरतेने वाट पाहतात, आज पडन उद्या पडन. तर शेतकरी मित्रांनो, आता ती वेळ आलेली आहे की पीक विमा तुमच्या खात्यावर पडत आहे. आता कोण्या कोण्या जिल्ह्यांना आता सध्याच्या स्थितीला चालूमध्ये पीक विमा पडलेला आहे ते सांगणार आहे व तुम्हाला कधी पडेल ते पण सांगणार आहे आणि किती पडला ते पण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, या दिवाळीच्या काळातच आपल्याला सांगितले होते की ही पीक विमा तुमच्या खात्यावर पडणार आहे, पण दिवाळीच्या काळात पडला नाही. ते का पडला नाही व कशामुळे पडला नाही संपूर्ण माहिती सांगायलो. शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या बऱ्याचशा कमेंट आल्या त्या की तुम्ही पीक विमा आता कधी पडणार हे सांगायलेत, पण पीक विम्याची फिक्स तारीख सांगा आणि पीक विमा किती पडणार आहे हे सांगा. माहिती आहे आम्हाला, पण फिक्स तारीख सांगा. तर फिक्स तारीख शेतकरी मित्रांनो आता जाहीर झालेली आहे. आता सध्या लाईव्ह कालपासून म्हणजे काल 3 वाजल्यापासून परभणी, हिंगोली, जालना व संभाजीनगर या 3-4 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेली आहे. तर आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे असे मला 2-3 फोन आलेले आहेत. त्यानंतर आता परभणीमध्ये मिळाले असेल तर नक्कीच या चॅनलला कमेंट म्हणजे की या व्हिडिओला कमेंट करा, किती मिळाला ती बी कमेंट करा. परभणीमध्ये बी वाटप सुरू झाले आहे शेतकरी मित्रांनो. कमीत कमी 4 ते 5 हजार लोकांना हे म्हणजे की पीक विमा मिळालेला आहे परभणीमध्ये, अशी मला माहिती मिळालेली आहे. त्यानंतर नांदेडमध्ये बी पीक विमा काल 3 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर जालन्यामध्ये बी पीक विमा वाटप सुरू झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, राहिले विषय बाकीच्या जिल्ह्यांचे, जे कोणते बी असो, धुळे असो, हे असो किंवा धाराशिव असो, कोणते बाकीचे संपूर्ण जिल्हे आहेत ज्यांना पीक विमा मंजूर झाला ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगलेलं आहे कोणकोणते जिल्हे आहेत, तर त्या जिल्ह्यांना बी पीक विमा मिळणार आहे. पण मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात आचारसंहितेचे लागल्यामुळे थोडंसं म्हणजे की आपले जे बँकिंग कामं असो किंवा इतर कागदपत्री व्यवहार असो त्यांच्यामध्ये थोडासा विलंब होत आहे. तर त्यामुळे तुमच्या खात्यावर म्हणजे की काही शेतकऱ्याच्या पडत आहे, काहीच्या पडत नाही. तर लवकरात लवकर तुमच्या समध्या शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा पडणार आहे. त्यासाठी तुम्हाला काहीही करायची गरज नाही व कोणाला पैसे द्यायची गरज नाही. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो, आता पीक विमा वितरण सुरू झालेलं आहे आणि ही तुम्हाला खरी खरी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, लाईव्ह अपडेट आहे, त्यामुळे तुम्हाला सांगित आहे. कारण की मागच्या व्हिडिओमध्ये बरेचसे शेतकरी म्हणले तुम्ही पीक विमा कधी पडणार आणि पडला नाही तरी बी तुम्ही पडला म्हणाले. तर मित्रांनो, तसं नसतंय, वाटप सुरू झाली ती म्हणून जाहीर झालं होतं, पण वाटप सध्या चालू झाली नव्हती. आता काल 3 वाजल्यापासून वाटप सुरू झालेली आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा पडलेला आहे म्हणजे मंजूर आलेला आहे, तर तुम्ही लगेच या व्हिडिओला कमेंट करायची असे की ते परभणीचे असो, जालन्याचे असो, नांदेडचे असो, कमेंट करून सांगायचे की आम्हाला भाऊ इतके पीक विमा पडलेला आहे, म्हणजेच की बाकीचे शेतकरी खुश होतात आणि जे जिल्हे पात्र आहेत त्यांच्या खात्यावर लवकरात लवकर पीक विमा पडणार आहे. त्यामुळे कोणीही नाराज व्हायचे काम नाही आणि जे शेतकरी पीक विमा भरला होता त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.